हॅलो, पोह्याची तयारी चालू आहे. म्हणजे वाटाणे टाकून मस्त पोहे केले होते सकाळी. आणि इकडे चहा. इथे मी मेथीची भाजी करायची तयारी चालू आहे. थोडीशी मेथी ठेवली होती म्हणून. हे लसूण मी सोलते, प्रॉपर सोलते इन the sense पाकळ्या वेगळे करून ठेवते, सेपरेट करून ठेवते. Because एखाद्या पाकळीला पण जर थोडंसंही अळी लागली किंवा त्याला खराब झाला, किडा लागला असेल ना, तर ते पूर्ण लसूण खराब होतं. म्हणून मग मी ते सगळं लसूण सेपरेट करून, म्हणजे आणलं ना, पहिला माझं काम तेच असतं. सो ते एक 10 मिनटं केलं, नंतर मग मी थोडंसं ठेचा म्हणजे खरडा बनवून घेतला. मेथी कापली, ॲक्च्युली कापायची नव्हती, बट मी थोडीशी मोठी मोठी तोडली होती ना, जर मी प्रॉपर तोडली असती ना, काल वेळ नव्हता म्हणून मी प्रॉपर नाही तोडली होती. सो थोडंसं म्हणजे जास्तही नाही कापली, फक्त असं नकळत कापली. आणि मसूरची डाळ भिजवून ठेवली होती, कारण की ती थोडीशी म्हणजे मला मेथीमध्ये यूज करायची होती. कधी कधी तर मसूरची डाळ घालते, कधी कधी शेंगदाण्याचं कूट टाकून करते, फक्त शेंगदाण्याचं कूट आणि मेथी प्रॉपर तोडते, म्हणजे तोडते इन the sense त्याला तोडताना त्याच्या बोलतात ना, फक्त पानं पानं ते सेपरेट करते. इथे माझी भाजी चालू आहे आणि मग थोडंसं कांदा वगैरे कापून घेतला त्या मोमेंटला. सकाळी डाळ केली होती ना, ती डाळीला थोडंसं मला दाल तडका टाईपमध्ये बनवायचं होतं. त्याच्यासाठी थोडेसे लांब कांदा आणि लांब टमाटा कापून घेतला होता. इथे माझी भाजी झाली. मी थोडंसं मीठ नाही टाकलं because खरड्यामध्ये ऑलरेडी मीठ मी जास्त टाकलं होतं, because specially मला फक्त मेथीच्या भाजीसाठी बनवायचा होता खरडा म्हणून. सो इथे हा कांदा मी दाल तडक्यासाठी रेडी केला होता. मेथीची भाजी ऑलमोस्ट झाली आहे. त्याच तव्यामध्ये मग मी, म्हणजे त्याच कढईमध्ये मी दाल तडका द्यायला सुरू केलं. त्याच्यामध्ये थोडंसं काळं तिखट घातलं, बस, बाकी काहीच नाही घातलं. झालं, बाय, या खायला.